नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण परत एकदा आले प्लॉटमध्ये आलेलो आहे. आलेबद्दल आपण मागे सारे व्हिडिओ बनवलेले आहे, त्यामध्येच हा प्रामुख्याने नवीन व्हिडिओ असून यामध्ये आपण नेमॅटोड ह्यो जो प्रॉब्लेम आहे अद्रक पिकातील मुख्य समस्या, यावरती ह्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तर आपल्यासोबत वारेगाव येथील शेठ आहे, तरी आपण त्यांचं म्हणजे इंट्रोडक्शन करून घेऊ. सर, आपलं नाव?
माझं नाव तेजस बाबासाहेब जाधव.
आपल्या फर्मचं नाव?
Baliraja agro services, Waregaon.
Baliraja agro service, Waregaon. आपण हे प्रोडक्ट कोणाकडून घेतलं हो सर?
मी हे प्रोडक्ट माझ्या दुकानातूनच घेतलं होतं. पण मला हे कदम साहेबांनी दिलं होतं. क्रॉप कनेक्ट कंपनीचं हे प्रोडक्ट आहे नेमेटोडसाठी.
नेमॅटोडसाठी नेमॅटो कनेक्ट. आपल्याला सोडायला किती दिवस झाले सर प्लॉटला?
मला जवळपास 5 ते 6 दिवसापूर्वी मी याला सोडलेलं होतं. याला नेमेटोड आलेला होता आणि ग्रोथ थांबलेली होती.
आपण या अगोदर नेमॅटोडसाठी काही वेगळं प्रोडक्ट वापरले होते का?
फ्युरी आणि एकदा आपलं मार्शल सोडून बघितलेलं होतं.
मार्शल.
पण असे रिझल्ट नव्हते आले एवढे उत्कृष्ट प्रकारे, पण हे सोडल्यानंतर चांगले रिझल्ट मिळाले.
चांगले रिझल्ट मिळाले. तर तेच बघू शकता आपण शेतकरी मित्रांनो. बाकी काय होतं, इतर प्रोडक्ट सोडल्यामुळे प्लॉट स्ट्रेसमध्ये जातो, मुळीची जी गाठ आहे ती फोडल्या जाते, परंतु मुळी ही कार्यक्षम होऊन जाते. परंतु क्रॉप कनेक्ट कंपनीचा नेमॅटो कनेक्ट सोडल्यानंतर काय होते माहिती का, मुळीत जी नेमॅटोडची समस्या आहे ती पूर्णपणे समाप्त होऊन जी पांढऱ्या मुळीची वाढ आहे ती अतिशय सुंदर होते आणि आपल्या प्लॉटमध्ये जो वाढ होणार आहे प्लॉटची ती सुद्धा अतिशय सुंदर होते. शेठ, आपला प्लॉट अगोदर पिवळा होता का थोडाफार?
हां, म्हणजे जवळपास सर्वच प्रकारे पिवळा पडलेला होता आणि याच्यानंतर आपण हे सोडल्यानंतर 3च दिवसात आपल्याला याचे रिझल्ट दिसायला लागले आणि ग्रीनरी पण आली आणि थोडे फुटवे करणे पण चालू झाले आणि हाईट पण घेतली.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, काय होतं, नेमॅटोड आल्यानंतर प्लॉटची पूर्णपणे ग्रोथ स्टॉप होते, तसेच प्लॉट नेमॅटोड येतो आणि प्लॉटवरती करपा येतो. यामध्ये शेतकरी परेशान होऊन जातो, त्याला समजत नाही. आपण विविध औषध वापरतो परंतु रिझल्ट आपल्याला येत नाही. यामागचं प्रामुख्याने एकच कारण आहे, ते म्हणजे नेमॅटोड, नेमॅटोड, नेमॅटोड. यासाठी आपल्याला क्रॉप कनेक्ट कंपनीचं नेमॅटो कनेक्ट हे प्रोडक्ट सोडणे अतिशय आवश्यक आहे. तरी आपण बाकी शेतकरी बंधूंना काय सांगू शकता?
मी माझे बाकी शेतकरी बंधूंना असं सांगणं आहे की तुम्ही दुसऱ्या कंपनीचे प्रोडक्ट सोडल्यापेक्षा ज्याच्यावर आपल्याला रिझल्ट आलेले आहे, एक वेळेस हे
नेमॅटो कनेक्ट.
कनेक्ट हे प्रोडक्ट एकदा अवश्य सोडून बघावे, याचे चांगले रिझल्ट आहे.
शेठ, आपण आपल्या दुकानला हे ठेवलेलं आहे.
हो.
आपला एकदा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9860026823.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर का प्रोडक्टबद्दल आणखी माहिती असेल तर आपण निश्चितच शेठसोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आपण तसे मागे शेतकऱ्याचे सुद्धा मनोगत या प्रोडक्टबद्दल घेतले होते. तसेच शेठने स्वतः म्हणजे यांनी काय केलं की स्वतः त्या प्रोडक्टचे रिझल्ट घेतला आणि त्यानंतरच हे शेतकऱ्यांना सजेस्ट करत असतात. यामागे आपण बघू शकता, म्हणजे शेतकऱ्याला उत्कृष्ट प्रोडक्ट जाणं हा शेठचा यामागील एक कारण आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना विनंती असेल की आपल्या प्लॉटमध्ये जर नेमॅटोड असेल तर निश्चितच आपण क्रॉप कनेक्ट कंपनीचे नेमॅटो कनेक्ट या औषधाचा वापर करावा. तरी आपण शेटच्या प्लॉटमध्ये अद्रकीचा फुटवा बघू शकता. शेट, आपल्याला लय बदल जाणवला काय याच्यात?
हो, भरपूर प्रकारे बदल झालेला. मुळ्याची संख्या पण वाढली वरती ग्रीनरी आली आणि फुटवे पण निघायला चालू झाले.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, अतिशय उत्कृष्ट असा या आले प्लॉटची वाढ होण्यास सुरुवात झालेली आहे. आपला प्लॉट जर स्टॉप झालेला असेल तर निश्चितच क्रॉप कनेक्ट कंपनीचे नेमॅटो कनेक्ट वापरावे. धन्यवाद.